वर्गामध्ये गणिताचा तास चालू होता आणि गुरुजींनी विद्यार्थ्यांना विचारलं की एका बाईला एका तासामध्ये 50 भाकरी ती करू शकते, तर तीन बाया मिळून किती भाकरी तयार करतील? तर एक विद्यार्थी उठला आणि तो म्हणाला की सर, 100 भाकरी करतील, कारण ते एक काहीतरी इतर कामं करेल आणि दोघे मिळून भाकरी करतील. अच्छा, तिसऱ्या विद्यार्थ्याला विचारलं तर तो म्हणाला की सर, साधं गणित आहे की एका बाईला जर एका तासात 50 भाकरी तर तीन बायांना 150 भाकरी होतील. चौथ्याला विचारलं की तो म्हणला, सर, 200 भाकरी करतील. अरे, हे म्हणे कसं काय असं? नाही ना, कसं यांना प्रोत्साहन येईल ना, एकीचं दुसऱ्याला सहकार्य, दुसऱ्यानं तिसऱ्याला असं केल्यामुळं त्यांच्या जास्त भाकरी तयार होतील. मग बंड्याला विचारलं की बंड्या, खरं सांगा आता की त्या बाया किती भाकरी करतील तिघी जणी म्हणून? बंड्या म्हणला, गुरुजी, ती एकही भाकरी करणार नाहीत, त्या तिघी जणी जमल्यानंतर नुसत्या गप्पा मारतच बसतील.